तो आज आपण उपक्रम राबविला आहे आणि जे मुलाची स्पर्धा घेतलेली आहे या मुलाची उत्सुकता तर वाढलेलीच आहे परंतु त्या निमित्ताने त्यांचा अभ्यास होत आहे की प्रश्नाचं उत्तर काय सोडवावं आणि मला प्राईज कसे भेटेल या उद्देशाने म्हणजे अनेक मुलांनी या कार्यक्रमानिमित्त अभ्यास केलेला आहे जर असे जर प्रोग्राम सतत सुरू राहिलेलं आहे तर नवीन पिढी नक्कीच घडल्याशिवाय राहणार नाही कारण आतापर्यंत तरुण पिढी जुडलेली नाही आज छोटे जरी बच्चे बच्चे असेल परंतु यानंतर ते चांगले नागरिक नक्कीच घडेल चांगला व्यक्ती बनेल त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी जो काही तुम्ही मुलांनी जो हा उपक्रम राबविला आहे अतिशय सुंदर हा उपक्रम आहे आणि वारंवार जरी आपण राबवत राहिलं तर नक्कीच एक दिवस हे मुलं यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही परंतु त्यासाठी मी तुम्हा तरुण तरुणपुळांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देता की तुम्ही छोटे छोटे प्रोग्राम राबवत आहे आणि त्यामधून एक उद्देश असा जात आहे का खरोखर नवीन पिढी घडत आहे आणि घडली पाहिजे खूप छान उपक्रम आहे असाच उपक्रम चालायला पाहिजे कारण आत्ताचे विद्यार्थी जे आहेत ते नुसतं मोबाईल आणि रील्समध्ये अडकून असतात आणि ह्या उप उपक्रमाद्वारे यांनी काही पुस्तकं वाचले असतील चित्रकला स्पर्धासुद्धा आहे काही चित्र काढण्याची प्रॅक्टिस केली असेल महामानवांचे पुस्तकं वाचले असतील आणि त्यातून बरीचशी माहिती स्वत आत्मसात करून आता ते पेपर देत आहे त्यामुळे बाबासाहेबांनी काय काय आपल्या समाजासाठी आणि बहुजनांसाठी कार्य केले हे लहान लहान मुलांना माहिती होईल आ, हे एकदम चांगल्या पद्धतीचं आहे कारण की जे लहान मुलं आहेत लहान मुलांना जे आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे तथागत भगवान बुद्ध आहे त्यानिमित्तानं ते पुस्तकं वाचतील ग्रंथ वाचतील आणि त्याच्यामध्ये कमीत ज्ञानात भर पडेल शाळेचं तर पुस्तकं मुलं वाचतातच अभ्यासाचे पुस्तकं वाचतात परंतु आपला बुद्ध आणि बाबासाहेब कळण्यासाठी हा जो तुम्ही उपक्रम राबवलेला आहे हा एकदम खरंच स्तुत्य उपक्रम आहे की त्यानिमित्ताने विद्यार्थी काय करेल बाबासाहेबाचं बुद्धाचं काय जे पुस्तक आहेत ते हाताळतील वाचतील आणि त्यामुळे त्यांना बुद्धाने बाबासाहेब त्याला कळलं म्हणजे कळेल आणि चित्रकला म्हणजे कसं आहे जे मुलं आता चित्रकलेमध्ये तुम्ही घेतलेत त्यांचं जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना त्यांचा वाव मिळेल जय भीम नव बुद्ध आहे आज या बिहारामध्ये प्रियदर्शनी अशोक सम्राट यांच्या ऑर्गनायझेशनने जी चित्रकला स्पर्धा घेतली आहे हा अतिशय उत्तुंग आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम घेण्यात आला आहे त्याद्वारे छोट्या छोट्या लहान मुलांना त्यांची कला उभारण्याचा प्रोग्राम जो यांनी केला आहे त्याबद्दल मी सगळ्या टीमला खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच प्रोग्राम समोर चालू ठेवण्याची मी त्यांना विनंती करतो याद्वारे समाजामध्ये जे प्रोत्साहन आणि त्यांना अवेअरनेस मिळणार आहे त्याबाबत खूप छान असा उपक्रम यांनी राबवला आहे त्याबद्दल यांना खूप शुभेच्छा खूप धन्यवाद जय ले